नमस्कार मित्रांनो, Karamnuk Katta या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत वयाच्या अवघ्या 24व्या वर्षी अभिनेत्री girija prabhu हिने मुंबईमध्ये स्वतःचं घर घेतले आहे. व्हिडिओ बघण्यापूर्वी आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर अशा मजेदार व्हिडिओ बघण्यासाठी आता सबस्क्राईब करा आणि अशा नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल बटनवर क्लिक करा. अभिनेत्री प्रार्थना बेहेरे, सई ताम्हणकर, प्राजक्ता माळी, मयुरी वाघ, धनश्री काडगावकर यांच्या पाठोपाठ आता सुख म्हणजे नक्की काय असतं मालिकेतील प्रमुख अभिनेत्री girija prabhu हिने देखील अवघ्या वयाच्या 24व्या वर्षी मुंबईत घर घेतले आहे. आपल्या घराचे काही फोटो शेअर करत तिने आपल्या चाहत्यांना ही आनंदाची बातमी दिली आहे. सुख म्हणजे नक्की काय असतं या प्रसिद्ध मालिकेत गौरी शिर्के पाटील यांची भूमिका पार पाडणारी अभिनेत्री girija prabhu प्रेक्षकांच्या पसंतीस उतरली. एक उत्तम डान्सर आणि मॉडेल म्हणून ती याआधीच प्रेक्षकांची मने जिंकताना पाहायला मिळाली. त्यानंतर सुख म्हणजे नक्की काय असतं मालिकेने तिला वेगळीच ओळख दिली. गिरिजाने यापूर्वी देखील लक्ष, विठू माऊली, जय मल्हार, क्राईम डायरी अशा मालिकांमध्ये विविध भूमिका साकारल्या होत्या. आपल्या कामात नेहमीच व्यस्त असणाऱ्या गिरिजाने आता स्वतःच्या हक्काचं घर घेऊन चाहत्यांना सुखद धक्का दिला आहे. फारच कमी वयात तिने मोठं यश संपादन केलेलं पाहायला मिळतं. सोज्वळ आणि साध्या स्वभावाच्या मालिकांमुळे ती प्रेक्षकांच्या मनात घर करून गेली. अनेक लहान भूमिका साकारल्यानंतर सुख म्हणजे नक्की काय असतं यामध्ये तिला पहिल्यांदाच मुख्य भूमिका करण्याची संधी मिळाली. या मालिकेतील भूमिकेमुळे ती घराघरात पोहोचली. आपल्याला मिळालेल्या संधीचं सोनं करत तिने मोठा पल्ला पार केला आहे. गिरिजा सोशल मीडियावर देखील चांगली सक्रिय असलेली पाहायला मिळते. सोशल मीडियावर देखील तिचे लाखो चाहते आहे. पारंपरिक वेशभूषेत म्हणजे साडी परिधान केलेल्या फोटोंवर चाहते लाईक्सचा अक्षरशः पाऊस पडताना पाहायला मिळतात. आपल्या नव्या घराची पाटी दाखवत तिने नवीन घर घेतल्याचे काही फोटो शेअर करताच अनेक कलाकारांनी देखील तिचं कौतुक करत पुढील वाटचालींसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा.